महाराष्ट्रामध्ये लोककला जोपासली जात असताना महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्रामध्ये डीजे हा प्रकार वादकांना बंदी घालून देखील चालूच आहे. तरी हा डीजेचा प्रकार लवकरात लवकर बंद करावा, तसेच ज्या कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे त्या कलाकारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी अखिल महाराष्ट्र सांस्कृतिक कलाकार संघटना आणि आर्यभूषण थिएटरच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सांस्कृतिक प्रकोष्ठ भाजपा प्रिया बेर्डे, ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर, मानधन कमिटी अध्यक्ष शशिकांत कोठावळे, राजू शेठ तांबे, लावणी सम्राज्ञी संगीता लाखे, उपाध्यक्ष सांस्कृतिक विभाग भाजप राहिल तांबे, राष्ट्रवादीचे सांस्कृतिक समन्वयक अनिल गुंजाळ, रेश्मा परितेकर, ढोलकीवादक शिवाजीराव जावळेकर, मंगेश भालेराव, धोंडीराम जावळेकर आणि सर्व लावणी कलाकार तंत्रज्ञ उपस्थित होते. मेघराज राजे भोसले म्हणाले, आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने महाराष्ट्रातील थिएटर मालक, तमाशा पार्टी मालक व वादक कलावंत यांची एकत्रित बैठक बोलावणार आहोत. यामध्ये डीजे हटवण्यासंदर्भात सामंजस्याने तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे. त्याचे सौंदर्य पारंपरिक नऊवारी साडी आणि प्रत्यक्ष सादरीकरणात आहे. मात्र आज त्याचे बदलत जाणारे स्वरूप पाहता महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय अशी भीती वाटते. तसेच लोकनाट्य सांस्कृतिक कला केंद्रात अश्लील प्रकार देखील घडतील अशी परिस्थिती आहे. तेव्हा सांस्कृतिक कला केंद्राचा डान्स बार होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे, असेही मेघराज राजे भोसले यांनी सांगितलं. यावेळी लोकनाट्य कला केंद्रामध्ये सुरू असलेला डीजे तात्काळ बंद करण्यात यावा. लोकनाट्य कला केंद्रामध्ये असलेल्या महिला कलावंत व पुरुष कलावंत यांचे आरोग्य विमा काढण्यात यावे. लोकनाट्य कला केंद्रामध्ये असलेल्या कलाकारांचे आयुष्य कलेच्या माध्यमातून काम केल्याने कलाकार मानधन चालू करण्यात यावे. लोकनाट्य कला केंद्रामध्ये असलेल्या कलाकाराला सन्मानित करण्यात यावे. लोकनाट्य कला केंद्रामध्ये असलेले कलाकार कुठल्याही प्रकारे अन्याय अथवा अत्याचार होणार नाही याची दखल घेण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या.